नाशिक रोडला महापालिकेच्या नवीन बिटको रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर सुरू होणार आहे. एकूण 12 बेडचं हे असणार आहे. CSR निधीद्वारे हे डायलिसिस मिळवलं जाणार आहे. या डायलिसिस सेंटरमुळे लाखो रुग्णांना दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे अगदी माफक दरात ही सेवा उपलब्ध असणार. शहराचा विस्तार वाढवण्याबरोबरच लोकसंख्या देखील कमालीची वाढत आहे. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्याबरोबरच आरोग्य सेवा पुरवण्याची जबाबदारी नाशिक महापालिका प्रशासनावर असते. महापालिकेचे शहरासह मोठे रुग्णालय असलं तरी अपुरं मनुष्यबळ, अत्याधुनिक मशीन अभावी रुग्णांना वेळेत उपचार मिळत नसल्याचं चित्र आहे. मनपाच्या आरोग्य विभागानं गेल्या आठवड्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांना मुलाखतीसाठी बोलावूनही त्यास कोणीही प्रतिसाद दिला नसल्याचं दिसून आलंय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आरोग्य सेवा पार्श्वभूमीवर सक्षम असावी याकडे लक्ष दिलं असून यासाठी अगदी फिरत्या रुग्णालयापासून ते साधुग्राममध्ये तात्पुरते 100 खाटांचं रुग्णालय उभारलं जाणार आहे. CSR माध्यमातून नवीन बिटको या ठिकाणी डायलिसिस सेंटर सुरू केलं जाणार. याद्वारे रुग्णांना उपचार घेण्यासाठी सहज शक्य होईल. त्यामुळे गरजू रुग्णांना सहज आणि परवडणाऱ्या दरामध्ये ही सुविधा उपलब्ध होणार आहे.
मी doctor Kanchan Lokwani, deputy medical superintendent, HHBT hospital, Nashik road. मला हे कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की HHBT hospital येथे लवकरच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण एक डायलिसिस सेंटर उभारत आहोत, ज्या अनुषंगाने किडनी फेलियरचे जे पेशंट आहेत, ज्यांना SMBT college किंवा आडगाव मेडिकल कॉलेजला जावं लागत होतं, प्लस खर्चिक पण असायचं ते. प्रायव्हेटला डायलिसिसचा खर्च खूप अधिक आहे. आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा तरी डायलिसिस हे करावं लागतं पेशंटला. नाशिक रोडचे गरजू पेशंटचं हे गरज लक्षात घेता आपण लवकरच माननीय आयुक्तांच्या संमतीने हे सेंटर नाशिक रोड HHBT इथे सुरू करणार आहोत. धन्यवाद.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.